नमस्ते मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी, विशेषतः आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी घेऊन आले आहे. तुम्हाला माहीत आहे की गेल्या काही काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे म्हणजेच मुसळधार पावसामुळे आपल्या शेतकऱ्यांचे खूप जास्त नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेली पिके उद्ध्वस्त झाली, पशुधन दगावले आणि घरांचेही नुकसान झाले. अशा कठीण काळात सरकार तुमच्या पाठीशी उभे आहे आणि शेतकऱ्यांसाठी एका मोठ्या आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही मदत नेमकी कोणाला आणि किती मिळणार आहे. पिकांपासून ते पशुधन आणि घरांच्या नुकसानीपर्यंत सर्व माहिती मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जीआरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की शासनाने कोणत्या नुकसानीसाठी किती मदतीची घोषणा केली आहे याची सविस्तर माहिती. शासनाने या मदतीला चार भागांमध्ये विभागले आहे. त्यातील पहिला टप्पा आहे पिकांच्या नुकसानीसाठी मदत. सर्वात आधी आणि सर्वात महत्त्वाचे आहे पिकांच्या नुकसानीची भरपाई. शासनाने वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळे दर निश्चित केले आहेत. जिरायती पिकांसाठी ज्या शेतकऱ्यांची जिरायती पिके पावसामुळे उद्ध्वस्त झाली आहेत त्यांना प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयांची मदत मिळेल. बागायती पिकांसाठी बागायती पिकांना जास्त खर्च येतो, त्यामुळे या पिकांच्या नुकसानीसाठी शासन प्रति हेक्टर सतरा हजार रुपये देईल. बहुवार्षिक पिकांसाठी यामध्ये फळबागांसारख्या पिकांचा समावेश आहे. या पिकांच्या नुकसानीसाठी सर्वात जास्त म्हणजेच प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे रुपयांची मदत निश्चित करण्यात आली आहे. मदतीचा दुसरा भाग आहे जमिनीच्या नुकसानीसाठी मदत. अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे जमिनी खरडून गेल्या आहेत. शासनाने अशा शेतकऱ्यांचाही विचार केला आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी जर तुमची शेतजमीन पाण्यामुळे खरडून गेली असेल तर त्यासाठी प्रति हेक्टर अठरा हजार रुपये मिळतील. पुन्हा लागवडीयोग्य होऊ न शकणाऱ्या जमिनीसाठी आणि दुर्दैवाने ज्या जमिनींचे इतके नुकसान झाले आहे की त्या पुन्हा शेतीयोग्य होऊ शकत नाहीत, अशा नुकसानीसाठी प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपयांची मोठी मदत दिली जाईल. मदतीचा तिसरा भाग आहे जीवितहानी आणि पशुधनासाठी विशेष मदत. या नैसर्गिक आपत्तीत दुर्दैवाने काही कुटुंबांनी आपले सदस्य गमावले आणि काहींचे पशुधन दगावले, त्यांच्यासाठीही विशेष तरतूद आहे. जीवितहानी मदत. अतिवृष्टीमुळे मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला चार लाख रुपयांची मदत दिली जाईल. दुभत्या जनावरांसाठी गाय, म्हैस यांसारखी दुभती जनावरे दगावल्यास सदतीस हजार पाचशे रुपये मिळतील. शेतीच्या कामाच्या जनावरांसाठी बैलजोडीसारखी शेतीची जनावरे दगावल्यास बत्तीस हजार रुपयांची मदत मिळेल. लहान जनावरांसाठी वासरे किंवा इतर लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये मिळतील. बकरी, मेंढी, डुक्कर या जनावरांसाठी प्रति जनावर चार हजार रुपये देण्याची तरतूद आहे. पोल्ट्री, कुक्कुटपालन ज्यांचे पोल्ट्री फार्मचे नुकसान झाले आहे त्यांना दहा हजार रुपयांची मदत मिळेल.
मदतीचा चौथा भाग आहे घर आणि गोठ्याच्या नुकसानीची भरपाई. शेतीसोबतच राहत्या घराचे आणि जनावरांच्या गोठ्याचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठीही मदतीची घोषणा करण्यात आली आहे. कच्च्या घराचे नुकसान झाल्यास आठ हजार रुपये आणि पक्क्या घराचे नुकसान झाल्यास बारा हजार रुपयांची मदत मिळेल. जनावरांच्या गोठ्याचे नुकसान झाल्यास तीन हजार रुपयांच्या मदतीची घोषणा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही होती शासनाने जाहीर केलेल्या मदतीची संपूर्ण माहिती. शासनाने प्रत्येक गोष्टीचा विचार करून ही मदत जाहीर केली आहे, जेणेकरून अडचणीत सापडलेल्या आपल्या बळीराजाला थोडा का होईना पण आधार मिळावा. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की ही मदत कशी मिळवायची? त्यासाठी तुम्ही तातडीने तुमच्या गावातील तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधा. नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावेत यासाठी त्यांच्याकडे पाठपुरावा करा. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की ही माहिती खूपच महत्त्वाची आहे. ही माहिती तुमच्या ओळखीच्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपवर या व्हिडिओला पोहोचवा. माहिती अभावी कोणीही मदतीपासून वंचित राहू नये. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये तुम्ही ते विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.